शेतकरी बंधूंनो राम राम. मी आपला शेतकरी मित्र भगवान धिरडे आपल्या चॅनलवर सर्व शेतकरी बंधूंचं मनापासून स्वागत आहे. तर शेतकरी बंधूंनो, आपण काय केलेलं आहे इथं बियाण्यासाठी सात गुंठे क्षेत्र ऊस लावलेला आहे. आपल्याला भविष्यामध्ये बियाणं बदलायचं होतं, त्या अनुषंगाने बियाणं लावलेलं आहे. तर व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे बंधूंनो, काय झालं माहिती का, ह्या वावरामध्ये दोन वर्षाचा ऊस होता इथं, तिसऱ्या वर्षी ऊस आपण मोडला आहे. पण काय होतं आहे, ही इकाडी बाजू आहे का, ही सगळी टेकाडाची बाजू आहे, ही सर्वच्या सर्व टेकाडाची बाजू आहे. तर आपण त्याला काय डोकं लावलं माहिती का, ऊस मोडून टाकला आणि मोडून टाकल्याच्या नंतर ह्याची लेवल केली. आता तुम्हाला सांगतो मी, इथं ढवत होता, मोठला ढवत होता. मग तिकून जेवढं पाणी येतं आहे का तिथपर्यंत ठीक आहे, पण तिथून वरचं टेकाड आहे का, हे सर्व टेकाड आपण इकडे लोटलं वरी. आता हे जे सौर ऊर्जापाशी वळण आहे का, हे तेच वळण आहे. आणि ही जी माती गेलेली का <clears throat> विहिरीपाशी, ही बी माती तीच आहे. आता मी तुम्हाला माती दाखवतो बघा, माती बघून तुम्हाला अंदाज येईल की आपण किती लोटलं आहे. जवळपास तर तुम्हाला सांगतो मी एक दीड तास लोटलं आहे. <clears throat> म्हणजे काय म्हणायचं मला की वरची जी जेवढी माती का सर्वच्या सर्व माती आणली. मग माती आणल्याच्या नंतर <clears throat> खाली राहणार निबर राहणार ना ग्राउंडवाणी. मग त्याच्यावर आपण काय केलं, नांगरलं बी, नांगरून रुटर हाणलं आणि रुटर हाणून <clears throat> चार फुटाच्या सऱ्या सोड्या. पण सरी सोड्याच्या नंतर काय झालं माहिती का, संध्याकाळची लाईट होती चार ते बारा, त्याचे मला वाटतं आपण हेडो बी बनवला आहे. पण चार ते बारामध्ये <clears throat> आपण बियाणं दाबायला सुरुवात केली. तर आपल्याला रात्रीचे नऊ वाजले. बरं नऊ वाजण्यात का, पण एक गोष्ट त्या दिवशी कोणची घडी माहिती का, आता ह्या बघा, हे पायाच्या खुणा आहेत बघा, तुम्हाला मी सांगतो पायाच्या खुणा आहेत. इतकं बी बियाणं खोल गेलं म्हणतान तर अक्षरशः आम्हाला वाटायलंय म्हणजे उगतच का नाही, हां तसं होणार नाही बरं का, बियाणं उगणार पण लेट उगणार. आता तुम्ही कोणची सरी जरी मी तुम्हाला दाखवली का, त्याच्यामध्ये एक बी तुम्हाला म्हणजे असं पेरीचं मुंडकं म्हणा, अगर समजा पेरी म्हणा दिसणार नाही. एखाद्या जागेवर ठराविक असन, काय झालं तर त्या दिवशी अंधारात चांदणी रात्र होती, तर मग एखाद्या समजा बरोबर दिसत नाही ना. पण ह्या ह्या हे पायाचे खड्डे आहेत का, ह्याच्यानं तुम्ही अंदाज लावू शकता. तर आता जास्त तर काय तुम्हाला सांगता यायचं नाही बघा, पण एक सहा ते आठ इंचापासून पेरी खोल गेली असेल बघा. इतक्या पेऱ्या दाबल्या म्हणतान की विचारूच नका की आरपार पेऱ्या गेल्या. मग इतकं समजा बेन दबण्याचं कारण काय असेल ते मला त्या दिवशी नाही मला मेळ लागला. पण रात्री माझ्या मनात समजा विचार आला की पेरी इतकी दबली कशामुळे असेल, त्याचं समजा कारण काय असेल, तर ते कारण माझ्या लक्षात आलं, तेच मी तुम्हाला सांगण्यासाठी व्हिडिओ बनवला आहे. आता तुम्ही पाहू शकता का, ह्या बघा इथं पाचट आहे. आता पाचट ह्या बघा हे बुचका आहे का, या बुचक्यापासून इकडं पाचट आहे. कारण कशामुळं माहिती का, तिथून तिकडं आपण रान लोटलं आहे. मग लोटताना जे काय पाचट आहे का ते सर्व त्या त्या वळणामध्ये त्या एरीपाशी जी माती लावली का त्या मातीमध्ये गेलं आहे. पण तिथून इकडं पाचट तसंच आहे. बरं पाचट तर पाचट आहे, पण तुम्ही बघू शकता ऊस सध्या साळलेला नाही, म्हणजे ते बी पाचट इथंच आहे. त्याचा व्हिडिओ टाकलेला आहे आपण ऑलरेडी. म्हणजे पाचट फुकीत नाही, फक्त आणि फक्त दोनच वर्षाचं पाचट मी तुम्हाला सांगतो बंधूंनो इथं गाळलेलं आहे. तर जमीन इतकी बी मऊ झाली म्हणतान, आता अक्षरशः माझ्या पायात बूट आहे, चालताना माझ्या पायाखाली सध्या दबायली. फक्त कशामुळं माहिती का, पाचटीमुळं. आणि नवीन जी प पद्धत जी आलेली का एस आर टी, म्हणजे आपण मेहनत करीत नाही. मेहनत फक्षी होती आपली पहिल्या वर्षी, दुसऱ्या वर्षी मेहनत नाही, तिसऱ्या वर्षी मेहनत नाही, काय नाही काय नाही. नाही तर तुम्हाला सांगतो मी, ह्या वावरामध्ये सर्वच्या सर्व पाच एकरचं पाणी येतं आहे. पाणीचे पाणी येऊन इथं मोठं ढव होतं आहे. आणि ढव झाल्यावर मला तुम्ही सांगा, एखाद्या जागेवर जर सारखं सारखं जर पाणी साचत असलं तर आपल्या अंगाला लावायची साबण कशी असती तशी जमीन होती का नाही अशी, म्हणजे निबर निबर तिला छिद्र राहत नाहीत, काय नाहीत काय नाहीत, अशी घसरगुंडीवाणी. मग मऊपणा तिच्यात कुठून येईन? ती पाणी सोसू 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 एक तर ती शारपड होती, नाही तर मग दगडावानी निबर होऊन बसती पाण्याने, इतकी भुसभुशी होणार नाही ना. मग सर्वच्या सर्व आहे का ते या पाचटामुळं आता हे रान सर्व तुम्ही कॅमेऱ्यात बघू शकता, तर सर्व पाचटाने गच भरलेलं नाही का. फक्त दोनच वर्षाच्या पाचटमध्ये तिसऱ्या वर्षी आपण काय केलं आहे, लेवल करण्यामुळं लोटलं आहे समजा, तरी पण पाचट फुकली नाही काय नाही. आता तर इथून पुढं तर फुकण्याचा विषयच नाही, फुकण्याचा जाऊ द्या, पण डबडं सध्या आपल्या खिशात नसतंय. वावरात इकडं आपण येड्याला आगर वावरात इकडं तिकडं आलोत का, तेच मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. शंभर टक्के <clears throat> रान हे मऊ झालं आहे आणि सर्वच्या सर्व इथं पाणी पाणी मुरलं आहे. पाणी त्याला पाणी इतकं मुरलं आहे. ही कडीची वळ आहे का, ही कडीची वळ इथपर्यंत येते, पण मधातच पाणी सा साचत आहे ना. बरं साचू द्या, पाणी येत आहे, पण साचलेलं पाणी का खालून इकडं मुरत आहे खालून. म्हणजे जमीन इतकी मोकळी झाली, पाण्याला वेळ लागला का लगेच खालून पाझरायला लागली आणि इतकी जमिनीमध्ये जडणघडणा झाली. तर शेतकरी बंधूंनो, तेच तुम्हाला मी सांगण्यासाठी आज मुद्दाम व्हिडिओ बनवला आहे. आता ही सांगितलेली माहिती कसं काय वाटली कमेंट जरूर करा. चॅनलवर नवीन असताना चॅनल सबस्क्रायबर करा. ज्या भाऊचं सबस्क्रायबर आहे ना ते लाईक मात्र एक करीचा जरूर करीचा. लवकरच आपण अशी काही ना काही माहिती घेऊन भेटत राहू. तोपर्यंत धन्यवाद.